ए, चला रे पोरा, जोर लगा के. लय मेहनत घेतली पोराय.
करवलं म्हणून आमचा भाऊ पण आला सोबत.
खांदा तोराला पाठवलेलं चालले ना, त्यांचा के चालले बघा इकडे. कांदा तोराचे नाव पालट्या करीत बसल्यान. मी ना झाडांना पाणी बिणी मारून घेतलं सगळ्या कांद्यानं. मेहनत केली पोराई जरा, भाईने जरा जास्तच मेहनत केली.
या बाईने ना घाम नुसताच निघले, नुसताच घाम हो.
हा असं थोबार बघले का घाम निघला आणि भिजवले आणि त्यांचा घाम निघले.
आणि इकडे ना पप्पा आणली सुरमई, इंग्लिश मास, याच्यात मटण आणि याच्यात पापलेटा. या दोन मेनू संध्याकाळला आहे. याच्यानंतर चिकन नाही आणलं अजून. आता बनवायचे सुरमई आणि इंग्लिश. पाहिजे भाकरी खावाला. तो बोलतो मासो. आता बघते मी कुठं ठेवलं मम्मी मासो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि पप्पांना पाहिजे भाकरी खावाला. तो बोलतो मासो. आता बघते मी कुठं ठेवलं मम्मी मासो. आणि इकडे ना पप्पा आणली सुरमई, इंग्लिश मास, याच्यात मटण आणि याच्यात पापलेटा. या दोन मेनू संध्याकाळला आहे. याच्यानंतर चिकन नाही आणलं अजून. आता बनवायचे सुरमई आणि इंग्लिश. तर चला.
मी तेच बोलत होते.
आणि एक इथं आमचा सगळा झाला म्हणजे मच्छी आणि मी भांडी वगैरे घासली आणि एक इथं ठेवला भात आणि इथं पुरणपोळ्यांची अर्की. पुरणपोळ्यांच्यासाठी डाळ उकड उकडते अजून आमची. तोपर्यंत आता बसते मी इकडंच. आमची सुरमई मिक्स करून झाली. एक इथं रवा पण झाला आणि मम्मी तिकडे इंग्लिश कापतात आणि इथं शेंडीचा म्हणालाय. आम्ही एक इथं सुरमई टाकली, आता ही शिजत. इथं मम्मी पण मॅरिनेट करून ठेवतात आणि इथं इंग्लिश पण झालं साफ करून. आणि एक इथं मी पुरणपोळ्यांसाठी डाळ घेतली, आता वाटाणा इकडं त्याच्यात आणि एक इथं लावली टी व्ही.
आमचा आहे ना आता होलीचा इकडं मैदान बनवून झालेला आहे. पाणी बिणी मारला आताच आणि पोराजीला खांदा आणाला तिकडं. चला तिकडून जाऊन या जरा. खांदा तोराला पाठवलेलं चाललं ना, त्यांचं के चालले बघा इकडं. कांदा तोराचे नाव पालट्या करीत बसल्यान. तिकडे यो तोरून आणले आई जांभलीचा. जांभलीचा बरा लगेच भेटला. विन्या विन्याचं वय ना रे, तुम्ही त्याला नका सांगू. विनय एकदा त्याचं वय ना बोलत.
राहुल भाईला कशी होली घालवली जेलमध्ये.
आम्हीच आहे ना आता बांधा घेतले याचा आंब्याचा आम्ही घेतला, सिद्धेशनी तोरला आणि यो बिनकामाचा घाम पुसतो. याचा काहीच काम ना तरी घाम पुसतो. चला बिनकामे घाम पुसतो हल्ली. हा बस झाली चल. हे जरा मोठी घे ना मग येशील तर काला निसतीच वरचा तोर ना तो. ए, चला रे पोरा जोर लागा के. लय मेहनत घेतली पोराय.
ब्लॉग मध्ये आहे ती फक्त. हात लावले हो का नुसता हात.
ए मिनी बघ.
जसं की पूजेला बसले
चला रे पोरा जोर लागा के पटापट. हे बघ इथं हे प्यांडा, हे मेन प्यांडा आला आता. इथून कारल के नीट हो सराल. आता मेहनतीचा कामाला पोरानं उतवण जरायला लागली.
इकडे आहे ना आमचा पुरण पण झाला सगळा खिसून हे करून. आणि एक इथं मम्मी पीठ पण मळून घेतला. सेजल तर इकडं बसल्या जेवायला क्लासशी येऊन. आणि
होली लावासाठी आम्ही इकडे खड्डे कानाला घेतल्या ना. आता मेहनती माणूस आमचा, त्याला जास्तच मेहनत घेत.
ना राहू दे, मोठा होते जरा.
तुझं कसं वय ना, याचं वय ना झालं अजून.
जे विनय माती माती काढायचा वय आहे ना, माती काढायचा.
चल विनय मातीकार वय ना तुझं मातीकार आता.
इकडे आहे ना आता आम्ही घेतल्या पोळ्या बनवायला. मम्मी इकडं बनवतात आणि मी इकडं भाजायला आलोय. चलो.
मी आहे ना झाडांना पाणी बिणी मारून घेतलं सगळ्या कांद्यानं. मेहनत केली पोराई जरा, भाईने जरा जास्तच मेहनत केले.
या बाईने ना घाम नुसताच निघले, नुसताच घाम हो.
हा असं थोबार बघले का घाम निघला आणि भिजवले आणि त्यांचा घाम निघले. इकडे बोर्ड बसवायला घेतले. नाईटच्या मॅचिंगची सोय चालू आहे.
नाईटची मेन मॅचिंगची सोय झाली. होलीचा होलीचा काय सीन नाही.
मेन मॅचिंगची सोय झाली पोरांची. होलीसाठी ना नाईटच्या मॅचिंगसाठी मेहनत चाल.
आणि आता आहे ना आमच्या पोळ्या वगैरे झाल्या आणि मम्मी येतल्यानंतर चार वाजता आम्ही घेऊ जेवण बनवायला. मम्मी बनवणार आहात पापलेट मटन आणि चिकन आणि मी बनवणार आहे भाकरी.
आमचे ना इकडे होली उभी करायला घेतली आता.
ए एक बालदी, एक बालदी पाणी, एक बालदी पाणी, एक बालदी पाणी आणा. याला जा, याला जा, चला.
चला तिकडे जा. आता इकडे हे उभी करायचे. आंबा ते आंब्याची कांदली तर केली, आता जांभलीची ना सावरीची.
आणि इकडे आहे ना मी घेतला ना आता भाकरी बी झाला आणि मम्मी एक इथं बनवताना आता मटन ठेवलं आहे शिजत. आणि मी बाहेर आलो आणि सेजलताईना मी रांगोळी काढायला सांगितली. पहिल्या बा इथं welcome डायरेक्ट सोप्याशी पराला आलो तुम्ही. आणि पहिले तिकडं welcome टाका, खाली जावई बाबू टाका, समजलं? हम्म, हुशार. आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि ताईना आणि भाऊना घेऊन आम्ही चाललो आता पाया पडायला होळीच्या जवळ. तर चला, आणि करवलं म्हणून आमचा भाऊ पण आला सोबत. तर चला आता आम्ही चाललो पाया पडायला. मी नंतर तयारी करून सोनारला चाललोय.
हो, मग तेच सांगतो ना.
आणि इकडे आहे ना आम्ही आता आता आलो पाया पडायला. हम्म.
आणि भाऊ आल्यान भावांचं करोलो करोलो नाही करकोलो या ना जा चला कैसा इकडे मम्मी भाऊंचं टिकला लावतोय. ते बंद कर जरा, म्यूट कर टीव्ही, म्यूट कर
चाललो घरात. होलीच्या अगोदर
जा मनिंग.
आलो, टाकून आलो नारळ. अगं म्हणजे ठेवून आलो आम्ही तिथंच.
काय
चालेल चालेल
तिला काला लिहितं टिकलं पुकलं धर
चालेल, थांब. भंडाराच लिवलास तुझी. अरे खरंच भंडारा लिवलास.
या
भेटा
मी जा टिकलं जा.
गाला तुझे पण करतो ना, तुझे पण करतो.
हा तो पाचच तोला निघाला.
Golden man.
ये तुमची भेट या इकडं.
बरा
तिकडं तिकडं मध्ये शॉक बघ किती आले.
काय असेल असू
मी वेगळाच काहीतरी केली हल्ली.
आमचं आम्ही काय पण तुझ्या अंदाजे काय असेल?
चैन नाही तर बॅसलेट, बॅसलेटच वाटतं.
असले भेटले आम्ही असला काही असेल काय हो?
मग बोललो ना बॅसलेटच केलं.
त्याला काढा बोलतात.
बॅसलेट नाही काढा.
मस्त गावाला
फोन काय
बरं वाटतं ना.
आता माझे पैसे खेल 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 खेल
खेल केली केली.
भरपूर झाले.
यांना धरासा होऊन द्याव नका, पाच एक हजार रुपये तरी पाहिजे मला.
तेव्हा तिकडे सासवाशी फोन केले सगळे जावं ना, मध्ये इकडे बोलवा वाटत सगळे.
लावा आता. ओली घाला आता दोघा.
ना बोले ना
भ्याटा एकमेकांना भ्याटाचं असतं
यो कलर राहून देतस ती इकडे निघतच ना
भ्याटा. मग तू द्या त्याला भेटलं की कपडा दिला तर.
हा चालेल असा तमनेलला तमनेलला ताबा आम्ही अशी.
त्यांना भेटलो.
काय?
ते या बरोबर.
ती बरोबर ते त्यांची
तुम्ही ना तर इकडे करा मावशी.
नाही दे ते का काय काढून नाही जाणार, काढून जाते.
होली, त्यांची होली चालू आहे ना.
यांची होली झाली.
असं ना चोला डायरेक्ट.
यो आजती यो आजती.
सगळा निघल आता.
आता तुझी वारी.
आवरा लावलाच नाही निघाला.
कोणची? हा तुझी बारी आता अशू, तू सोबत तू तू चल.
याला म्हणजे मधील
बाबा अतरंगी सतरंगी.
नाही असलं मी सतरंगी.
इकडे लागला.
शर्ट मागतो
चला मग आम्ही येतो.
तू पण गेला ना.
कोण तू पण खेळजा म्हणा जायचं अजून
जा, मस्त कपडे घातले.
डायरेक्ट नारळ टाकूनच.
न तर मी बरोबर खेळवलं असतं.
ते बरोबर.
आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो सोनारीला आणि मी साडी लावून चाललो कारण माझी साडी आहे मेन सोनारला. तर तयारी केलं, हेअरस्टाईल वगैरे करते. तर चला आता. आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि चाललो ताट वगैरे घेऊन. तर चला, आणि मी दिसत नसेल तयारी बियारी तर चलो माऊ इथून ये साप. आणि आता
गो देवा.
आणि आम्ही आहे ना आता घरात, ते माहिती आहे आयफोन आहे, हो माहिती आहे आयफोन आहे. आणि आम्ही चाललो आता घरा, तर चलो
जा याची बॅग भरली ने जा याला. याला ने बॅग भरली.
चल. आणि आता आहे ना आजचा व्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.